सर्वप्रथम आपलं पत्रकार बांधवाचं मी मनपूर्वक अ, अ, हे अभिनंदन करतो. खूप महत्त्वाचा आणि खूप छान प्रश्न विचारला तुम्हाला, त्याबद्दल अ, धन्यवाद. मी ॲडव्होकेट प्रदीप चिंचोलीकर. मी मूळचा चिंचोली भंगार, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. दोन हजार दोन ते दोन हजार पाचला राजर्षी शाहू महाविद्यालयामधून ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. दोन हजार पाचला एल एल बीचं शिक्षण घेण्यासाठी मी पुणे येथे गेलो. पुण्यातून मी एल एल बी पास झालो. पुण्यामध्ये वकिली करतोय. माझा मुद्दा असा आहे की माझ मी आहे मराठवाड्यातला आणि आतापर्यंत लातूरचं राजकारण, लातूरचं हा लातूर हा दोन हजार चारपर्यंत हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. म्हणजे दोन हजार चारपर्यंत आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब सात वेळा काँग्रेस पक्षाचे अ, खासदार होऊन गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर लातूरमध्ये नंतर भाजपची सत्ता आली, म्हणजे तीन टर्म. म्हणजे लोकांनी लातूर लातूरकरांनी काय केले, काँग्रेसनं काही केलं नाही आहे, काँग्रेसनं काही केलं नाही आहे म्हणून आपण परिवर्तन करू म्हणून भाजपला चॉईस केलं. परंतु भाजपला चॉईस केल्याच्या नंतर भाजपनं म्हणजे मोदी लाट आली. मोदी लाट आल्याच्या नंतर जनतेच्या इतक्या अपेक्षा वाढल्या की मोदीजी काहीतरी करते देशासाठी. मग परंतु आमच्या लातूरकराचीच नाही आहे, मोदीजींनी तर पूर्ण देशाचीच फसवणूक केली, संपूर्ण देशामध्येच हे केलं. मग आता आम्हाला लातूरकरांना असा प्रश्न पडलेला आहे की आमच्या देशाची तर चिंता आहेच आहे आम्हाला. माझं पहिलं, मी अपक्ष आहे सर्वप्रथम, मला पहिल्यांदा तर भाजपला हरवायचे. मग आम्ही लातूरकरांनी काय निर्णय घेतला, आपण बाबा भाजपला हरवण्यासाठी काँग्रेसवाले कुठेतरी सक्षम उमेदवार देतील. परंतु आजच्या घडीला काँग्रेसने जे उमेदवार दिलेला आहे तो लातूरकरांना नापसंत आहे, तो सक्षम नाहीये, तो भाजपला हरवू शकत नाहीये. म्हणून माझ्यासारख्या अपक्ष उमेदवारांनी एक निर्धार केला की लातूरमध्ये भाजपला हरवण्यासाठी आपण मैदानात उतरावं लागेल, म्हणून मी मैदानात उतरलेला आहे. पहिला माझा मुद्दा असा आहे, लातूर हा एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये नावाजलेला जिल्हा आहे. माझं लातूर पॅटर्न हे दिल्लीपर्यंत गाजलेलं आहे. माझा पहिला मुद्दा आहे, आज लातूरमधून शिक्षण घेऊन आम्ही पुन्हा मुंबई दि- दिल्लीला U P S C M P S सीसाठी जातो. परंतु लातूरकरांनी आजपर्यंत कुठं आमच्या विद्यार्थ्याची राहण्याची सोय नाही केली, कुठं शिक्षणाची सोय नाही केली. तो माझा मुद्दा आहे. लातूरकरांना म्हणजे आज लातूरचे प्रत्येक घरांशी एक माणूस जर- जर पाहिलं, मुंबई, पुणे, पुण्यामध्ये घरांशी एक माणूस सापडतो. तर म्हणजे आम्हाला लातूरकरांना एवढं हाय क्वालिफाईड, हाय इतकं शिक्षण घेऊन आम्हाला लातूर का सोडावं लागतं? जर ह्या प्रतिनिधींनी, ह्या आमदार खासदारांनी जर आम्हाला इथं इथल्या इथं लातूरच्या स्थानिक ठिकाणी जर कंपन्या स्थापन करून आम्हाला रोजगार इथं जर उपलब्ध करून दिला असता तर आम्हाला लातूर सोडायची वेळ आली असती. मला माझा मु- मुद्दा आहे रोजगाराचा, हा सुशिक्षित बेकारांचा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा आहे, ज्वलंत प्रश्न आहे. ज्वलंत प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा.
आज प्रत्येक जण काय म्हणतो, पाण्याची व्यवस्था करतो. अहो, काँग्रेसला सात वेळा दिलो, त्यांना पाण्याचा प्रश्न सोडवता नाही आला. भाजपला तीन वेळा सत्तेवर बसवलं, त्यांना पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. मी काय म्हणतोय, एक वेळा जनतेने, जनता मतदार बांधवांनी जर मला एक वेळा जर पसंती दिली, मी शंभर दिवसामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवू शकतो. शंभर दिवसामध्ये. माझ्याकडे तशी संकल्पना, तशी माझे धोरण आहेत. आणि तिसरा मुद्दा आहे, जे अनेक वंचित, गरीब, पीडित, दलित, मागास ह्या लोकांवर भाजप आणि काँग्रेस राजकारण करतंय. यांना वंचित, दलित, पीडिताचा प्रतिनिधी त्यांना त्यांना म्हणजे राजकीय साक्षर करायचं नाहीये त्यांना, त्यांना फक्त त्यांचे मतं घ्यायचे, परंतु त्याला राजकारणामध्ये सक्रिय होऊ द्यायचं नाही, राजकारणामध्ये त्यांना मोठं होऊ द्यायचं नाहीये. म्हणून एक मी दलित आणि मागास पिछड्या वर्गातून मी पुढे येतोय. आणि हे पिछडे दलित समा सामाजिक, राजकीय जे आर्थिक जे मागासलेपणा आहे त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी पुढे आहे आणि मी यांचा प्रतिनिधी म्हणतो. आज भाजप हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन जातोय, त्यांना फक्त हिंदुत्व जपायचे आहे. काँग्रेस दलित आणि मुसलमानाची वोट बँकिंगवर पुढे जातोय. भाजप आज आपल्याला भीती दाखवत आहे, हिंदू खतऱ्यात आहे, आणि काँग्रेस काय भीती घालतंय, संविधान खतऱ्यात आहे. मी काय म्हणतोय, ना हिंदू खतऱ्यामध्ये आहे ना संविधान खतऱ्यामध्ये आहे. खतऱ्यामध्ये आज भाजप बी आहे आणि संविधानाच्या नावावर काँग्रेस हे करताय, काँग्रेस खतऱ्यामध्ये आहे. आज या दोघांनाही जनतेनं ठरवलेलं आहे, दोघांनाही पाठ लावायची आणि तिसराच कोणीतरी निवडून द्यायचा. आणि तिसरा पर्याय म्हणजे मी आहे जनतेचा. हा, माझे माझा जाहीरनामा असा आहे. पहिल्यांदा माझा महाराष्ट्र स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, मराठवाडा स्वतंत्र झाला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाला. आज एवढ्या जुलमी राजवटीमधून, हैदराबादच्या जुलमी रजाकाराच्या जुलमी राजवटीमधून आज माझा मराठवाडा स्वतंत्र झाला. मराठवाडा स्वतंत्र झाल्याच्या नंतर आज मराठवाड्याचे प्रश्न मिटलेले नाहीये साहेब. आज मराठवाड्याचे प्रश्न काय आहेत माहित आहे? आज माझा मराठवाडा, माझ्या मराठवाड्याची शेती इतकी सुंदर, इतकी सुपीक, इतकी काळी, इतकी हे आहे. आज कोकणा कोकणामध्ये डोंगरचे डोंगर आहेत. आज माझ्या मराठवाड्याच्या पुढे सुद्धा कोकण गेलेला आहे. हा, आमची जमिनी इतक्या सुंदर असून सुद्धा आज आम्हाला मुंबई पुढं, पश्चिम मराठा पुढं आणि विदर्भा पुढं लाचाऱ्यासारखं जीवन जगावं लागतं. आम्हाला निधी मागावं लागतं, तरी आमचा मराठवाड्याचा अनुशेष भरून काढता येत नाही यांना. त्याचं कारण म्हणजे हे राजकारणी कमी पडलेले आहेत मराठवाड्याला निधी आणण्यासाठी. आणि लातूरला खासदार एक शिकलेला सक्षम उमेदवार लागतो. आज भाजपकडे शिकलेला नाहीये, सक्षम नाहीये, काँग्रेसवाल्याकडे शिकलेला नाहीये, सक्षम नाहीये, फक्त त्यांच्या पोळ्या भरायचे. तर माझा मराठवाडा, माझी लढाई हे संपूर्ण प्रत्येक जण कोणी हिंदुत्व हिंदुत्वासाठी लढतंय, कोणी संविधानासाठी म्हणून लढतंय. हिंदुत्व तर माझा हे आहे, हिंदुत्व, मी हिंदुत्वाचाच समर्थक आहे आणि संविधान तर माझा आत्मा आहे साहेब, परंतु त्याही पेक्षा माझा मराठवाडा ही माझा अभिमान आहे, कारण मी एक मराठवाड्यातला विद्यार्थी आहे आणि मराठवाड्याचा रहिवासी आहे. पहिल्यांदा मला मा- माझ्या मराठवाड्याच्या जनता मायबापाची मला त्यांच्या गरजा पूर्तता केल्या पाहिजे. आज माझा मराठवाडा संपूर्ण देशाला अन्नधान्य सुद्धा पुरवू शकतो, इतकी माझ्या मराठवाड्याची ताकद आहे. परंतु ह्या मराठवाड्याकडे हे संपूर्ण संपूर्ण हे राजकारणी यांचा वापर केला जातोय. वापर माझी लढाई आहे, माझा स्वतंत्र मराठवाडा झाला. आज जरांगे पाटील साहेबांना, आमचे जे जरांगे पाटील साहेब यांचं मराठा आंदोलन जे संपूर्ण देशामध्ये गाजलं, मराठा आरक्षण, त्यावर कुणीही बोलत नाहीये, त्यावर कुणीही बोलत नाहीये. जर मी जर पार्लमेंटमध्ये खासदार म्हणून गेलो, माझं पहिलं पहिलं प्राधान्य माझं अधिवेशनामध्ये पहिलं पत्र असेल, माझा पहिला मुद्दा असेल मराठा आरक्षणावर माझी चर्चा असेल. आणि तिसरा मुद्दा आहे, जर माझा मराठवाडा जर स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्याच्या नंतर माझा मराठवाड्याचा सेपरेट मुख्यमंत्री असेल, सेपरेट राज्यपाल असेल, आमच्या मराठवाड्याचे निर्णय आम्ही मराठवाड्यातच घेऊ, आम्हाला दुसरीकडे मुंबईला जायची आवश्यकता लागणार नाहीये. माझी लढाई स्वतंत्र मराठवाड्याकरिता आहे. म्हणून माझ्या मतदार बांधवाला एवढीच विनंती आहे, स्वतंत्र मराठवाड्यासाठी आणि माझ्या लातूरच्या विकासासाठी अनु दिनांक सात मे दोन हजार चोवीसला अनुक्रमांक चोवीसला माझी निशाणी आहे तुतारी. ही तुतारी निशाणी जी आहे त्या तुतारीला आपलं एक मूल्यवान मत देऊन मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि माझ्या लातूरचा विकास करण्यासाठी एक संधी द्यावी, ही माझी मतदारांना विनंती आहे.